सप्रेम जय महाराष्ट्र. काल मुंबईमध्ये दोन ऑक्टोबर, काल गुरुवार, आपला शिवसेनेचा दसरा मेळावा गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून म्हणजे एकोणावीसशे शहाण्णव सत्त्याण्णवपासून मी अनेक शिवसैनिकांसोबत, काही ज्येष्ठ शिवसैनिक असतील, त्यावेळचे सोबतचे शिवसैनिक असतील, तर कालपर्यंतचा कालचा माझा दोन हजार पंचवीसचा शिवसेनेचा दसरा मेळावा काल मी त्या ठिकाणी उपस्थिती लावली. खरं तर माझ्या कोपरगाव शहरातून मी निघालो असता रस्त्यानं समृद्धी महामार्ग आणि मुंबईपर्यंत शिवतीर्थापर्यंत पोहोचेपर्यंत अनेक निष्ठावंत शिवसैनिक मला रस्त्यानं भेटले. त्यांच्यासोबत बोलताना, चहा पिताना, नाश्ता करताना, दुपारचं जेवण, येताना संध्याकाळचं दसरा मेळावा संपल्यानंतरचं जेवण, जे जे निष्ठावंत शिवसैनिक भेटले, खऱ्या अर्थानं सगळे एकमेकांच्या बोलण्यातून फक्त एकच जाणवत होतं. आत्ता एवढी मोठी अति अतिवृष्टी होऊन गेली, इतका माझ्या बळीराजावर अन्याय झाला, पण त्यातले जे काही माझे बळीराजा शिवसैनिक होते ते भेटले, ते सांगत होते अतिवृष्टीचं आम्हाला एवढं काही देणं घेणं नाही, आज पाऊस पडला हा सहा महिन्यांनी वर्षभर काम येणार आहे, पण जी गद्दारी आपल्यासोबत झाली आहे, जी गद्दारी ठाकरे कुटुंबासोबत झाली आहे, जी गद्दारी शिवसेना भवनासोबत झाली आहे, जी गद्दारी मातोश्रीसोबत झाली आहे ना, त्या गद्दारीचा वचपा काढण्यासाठी खऱ्या अर्थानं आम्ही आज हे विचारांचं सोनं लुटण्यासाठी आलो होतो. प्रत्येक जण येत होता, गळे भेट घेत होता, हस्तांदोलन करत होता, जय महाराष्ट्र घालत होता, कौतुकानं उपरणे गळ्यामध्ये एक इतकं भगवमय वातावरण माझ्या शहरापासून तर मुंबईच्या थेट शिवतीर्थापर्यंत सगळीकडे उत्साहाचं वातावरण होतं. उत्साहाचं वातावरण जरी असलं पण त्या ठिकाणी शिवतीर्थावर गेल्यानंतर ज्यावेळेस उद्धव साहेब बोलत होते ना, त्यावेळेस खऱ्या अर्थानं दोनच आवाज येत होते फक्त. एक उद्धव साहेबांचा आवाज ज्यात आक्रोश होता, ज्यात यातना होत्या, तो फक्त माझ्या बळीराजाला न्याय मिळण्यासाठी तो आवाज आमच्या कानावर पडत होता. आणि दुसरा आवाज होता जे कानावर, चेहऱ्यावर, डोळ्यावर, डोक्यावर जे पावसाच्या सरी पडत होत्या, हे दोनच आवाज आम्हाला स्पष्टपणे जाणवत होते. अधूनमधून माझ्या जय अंबेच्या मिरवणुका, विसर्जनाच्या मिरवणुका असतील, त्यांच्या ढोलताशांचा आणि फटाक्यांचा आवाज यायचा, पण हे दोनच आवाज आमच्या कानात होते. खऱ्या अर्थानं माझ्या बळीराजाच्या यातना काल उद्धव साहेबांनी व्यक्त केल्या. ज्यावेळेस उद्धव साहेब बोलत होते त्यावेळेस पूर्ण पावसामध्ये शिवसैनिक टाचन पडेल किंवा त्या पावसांच्या सरीच्या प्रत्येक थेंबाचा आवाज सुद्धा स्पष्टपणे कानामध्ये जाणवत होता. इतका उद्धवजींचा ठळक, दणदणीत, खणखणीत, सिंहासारखा, सिंह गर्जनेसारखा आवाज काल उद्धव साहेबांचा होता. आणि खऱ्या अर्थानं आम्ही शिवसैनिकांनी काल विचारांचं प्रचंड प्रमाणात सोनं काल लुटलं.
आम्ही ते सोनं घेऊन खऱ्या अर्थानं ते विचारांचं सोनं घेऊन आम्ही आमच्या भागात जाणार. आम्ही आमच्या भागात जो ग्रामीणमधला माणूस, जो गावाकडचा माणूस, जो छोट्या मोठ्या शहरातला माणूस, आम्ही त्या ठिकाणी जाऊन, उद्धव साहेबांनी काल सांगितलं चाय पे चर्चा, त्यांनी चाय पे चर्चा केली आणि खोटं नाटं आपल्याला सांगून तीन वेळा सत्तेत आले. पण आता आपण चाय पे चर्चा करायची, चायच्या कट्ट्यावर, चायच्या टपरीवर, कुठल्याही छोट्या मोठ्या ठिकाणी आपण गेलो असता आता ही सगळी भाजपची सगळी कर्तृत्व बाहेर काढायची, सगळे काळे धंदे यांचे बाहेर काढायचे. किती खोटं नाटं बोलतात, किती लबाडी करतात. फक्त आता शेतकऱ्याला माझ्या फक्त यांनी बळीराजाला खऱ्या अर्थानं बघायला गेलं तर यांनी फक्त आकड्यांचा खेळ आणि घोषणांचा पाऊस केला. माझा बळीराजा आजही मदतीकडे डोळा लावून बसलाय, पण यांचा डोळा फक्त येत्या निवडणुकांकडे आहे बस. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील, महानगरपालिकेच्या निवडणुका असतील, जिल्हा परिषदेच्या, ग्रामपंचायती, नगरपंचायतीच्या निवडणुका असतील, त्याकडे फक्त सत्ताधाऱ्यांचा डोळा आहे. यांना काही देणं घेणं नाही. पण काल जेव्हा शिवतीर्थावर पोहोचत असताना काल ठाण्यापासून ते मुंबईच्या त्या शिवतीर्थापर्यंत सगळीकडं या गद्दार गाढवाचे, ज्यांनी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची भगवी शॉल अंगावर टाकून हे गाढवाच्या जातीचं नालायक गद्दार, सगळीकडे आम्हाला याचे बोर्ड दिसलेत, धनुष्यबाणाचे झेंडे आम्हाला दिसलेत. अरे मग केशव बन, तू केशव उपाध्याय आणि तो नवनाथ बन, तुम्ही जे भुगतायत ना आमच्यावर शिवसेनेचा त्रेसष्ट आणि पासष्ट कोटी खर्च आहे, येऊन दाखवा त्या शिवतीर्थावर कुठं खर्च आहे. ज्या एकनाथ शिंदे गद्दाराचे जे बोर्ड आणि झेंडे आणि जो खर्च केलाय ना त्या खर्चाचा हिशोब करा आणि आमच्या शिवतीर्थावर असलेल्या दसरा मेळाव्याचा खर्च बघा, करा त्याचं कॅल्क्युलेशन, करा त्याचा हिशोब. फक्त शिवसेनेला संपवण्यासाठी काही तुम्ही वक्तव्य करू नका, पण तुम्ही जे वक्तव्य करतायत शिवसैनिक अजून चवताळून उठतोय आणि शिवसेनेवर प्रेम करणारा माझा नागरिक, या महाराष्ट्रातला नागरिक, या देशातला नागरिक, तो शंभर टक्के चवताळून उठतोय. याची शिक्षा तुम्हाला येत्या आता निवडणुकीमध्ये भेटायला सुरुवात होईल. काल खऱ्या अर्थानं उद्धव साहेबांनी सांगितलं का शिवसेना प्रमुखांची भगवी शॉल घालून हा गद्दार गाढवासारखा फिरतोय आणि तिकडून दिल्लीतून जाऊन शस्त्रपूजा म्हणजे यांनी अमित शहाच्या चरणा अमित शहाच्या पादुकांची पूजा केली, त्याच लायकीचे ते. पण उद्धव साहेब, आम्ही तुम्ही बोलत होता पण आम्हाला समोर सगळ्या निष्ठावंत शिवसैनिकांना वाटत होतं साहेब हा गाढव गाढव नाही, गाढव तरी इमानदार असतो साहेब, पण हा डुक्कर आहे, हा या गुवावरून त्या गुवावर जातो आणि भुंगत राहतो आणि गु खाणारा आहे. यांनी प्रतारणा केली शिवसेनेशी, ठाकरे कुटुंबाशी, निष्ठावंत शिवसैनिकांशी, शिवसेना भवनाशी, मातोश्री यानं यानं प्रतारणा केली.
आम्ही सोडणार नाही साहेब. खऱ्या अर्थानं काल तुमची जेव्हा सिंहगर्जना होत होती, तुमचा एक एक शब्द हा निष्ठावंत शिवसैनिकाच्या कानातून हृदयापर्यंत, मेंदूपर्यंत, रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत एक ना एक शब्द आता शिवसैनिकांच्या लक्षात राहिला साहेब. निश्चितच तुमची तळतळ, तुमच्या यातना, तुमचं दुःख या महाराष्ट्रासाठी, हा पिचलेला गांजलेला महाराष्ट्र, भयभीत झालेला महाराष्ट्र, चिंताग्रस्त झालेला महाराष्ट्र, कालच्या खऱ्या अर्थानं या शिवसेनेच्या वैभवशाली या परंपरेत जो दसरा मेळावा आपला काल झाला, त्या दसरा मेळाव्यात तुमच्या शब्दातून आमच्या कानावर पडत होते. तुमच्या शब्दातून आम्हाला ती जाणीव होत होती किती तळ किती तळमळ असावी. ते काल आपण व्यक्त झालात. त्याच्यानंतर अनेक शिवसेनेच्या तोफा आपल्या धडाडल्यात, ज्यांच्या लेख धारदार लेखणीतून आजही साक्षात शिवसेना प्रमुखांचं दर्शन होऊन निष्ठावंत शिवसैनिक आजही अन्यायाच्या विरोधात पेटून उठतो, असे आपले शिवसेना नेते खासदार संजयजी राऊत साहेब यांचा एक ना एक शब्द. संजय राऊत साहेब नसते तर खऱ्या अर्थाने ही शिवसेना केव्हाच मोडून या भाजपच्या गद्दार या भाजपच्या नालायक लोकांनी आणि या गद्दारांनी मोडून खाल्ली असती. पण खरे एक संजय राऊत सगळ्यांना पुरून उरलेत आणि अजून पुरून उरणार नाही, यांना पुरूनच टाकणार आहेत. कालचा गद्दार शिंदेचा मेळावा आणि त्या मेळाव्यात त्यांचे भाषण बघितलेत. आणि म्हणून अरे नालायका, भाजपने दिलेली स्क्रिप्ट तू बोलतो, तुझी लायकी नसताना, आणि तुम्ही अतिवृष्टी झाली तिकडे तुम्ही खऱ्या अर्थानं आता उपमुख्यमंत्री पदावर आहात. अरे तुमच्या प्रॉपर्ट्या बघा, रिक्षावाला माणूस करोडपती अब्जाधीश होतो, झाला कसा? माझा शेतकरी आज चिखलामध्ये झोपतोय, तुम्ही मखमली अंथरुणात झोपतायत. एवढा पैसा तुमच्याकडे आला कुठून? एक सर्वसामान्य रिक्षावाल्याकडे एवढा पैसा आलाच कुठून? याचा हिशोब द्या आम्हाला तुम्ही पहिले, नंतर हिंदुत्वाच्या गोष्टी करा. आणि हिंदुत्व शिवसेनेला शिकू नका. हे तुमचा सगळा बुरखा काही दिवसात शंभर टक्के फाडणार आहे. हा निष्ठावंत शिवसैनिकच फाडल आणि निष्ठावंत शिवसैनिकाच्या शिवसेनेवर प्रेम करणारा हा नागरिक या येत्या काळामध्ये तुम्हाला ग्रामपंचायतीपासून ना तर तुम्हाला आता पार केंद्रापर्यंत तुमचा बुरखा तर फाडणारच, पण तुमच्या विचारांची आणि तुमच्या मनोवृत्तीची सुद्धा फाडाफाड करणार, लक्षात घ्या. काल खऱ्या अर्थानं संभाजीनगरचा ढाण्यावाघ विधान परिषदेचे माजी विरोधी पक्षनेते आमदार अंबादास दादा दानवे यांची सुद्धा तोफ शेतकऱ्यांसाठी धडाडली. सगळ्यांचं काल त्यांनी विरोधक खऱ्या अर्थाने सत्ताधाऱ्यांचं बिंग त्यांनी फोडलं. सगळ्यात खोटारडे आपले मुख्यमंत्री, त्यांची काहीतरी अर्धा तीस सेकंदाची एक मिनिटाची क्लिप मोबाईलमध्ये पाणी गेलं तरी ती ऐकवण्याचा प्रयत्न, त्यांची जी तळमळ दिसत होती ती तळमळ आम्ही सगळे निष्ठावंत शिवसैनिक पावसात बघत होतो. त्यांनी ती ऐकवली. शेतकऱ्यांचा सातबारा करू कोरा कोरा कोरा. मुख्यमंत्री साहेब, तुम्ही फक्त कोरे तुमचे उतारे केलेत, तुमच्या कुटुंबातील आता बोलायची वेळ आम्हाला येते, पण आम्ही ते बोलणार नाही, आमची संस्कृती नाही. पण असं करू नका. फक्त पंचनामे केले, फक्त घोषणांचा पाऊस, तो शेतकरी राजा तुमच्याकडे डोळे आस लावून बघतोय. काल उद्धव साहेबांनी जे सांगितलं ते एक ना एक गोष्ट खरी होती. खरं तेच आमचं विचारांचं सोनं आहे. गेल्या सहा दशकापासून शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी जे विचार दिलेत, जे तेजस्वी, जे ज्वलंत असे विचार दिलेत, ते नक्कीच या महाराष्ट्राला आणि देशाला दर दसऱ्यामध्ये नवी नवी दिशा देणारे होते, प्रगतिशील करण्यासाठी होते, विकास करण्यासाठी होते. प्रत्येक माणसाचा, प्रत्येक जाती धर्माच्या तळागाळातल्या माणसाचा उत्कर्ष करण्यासाठी ते विचार होते. पण तीच परंपरा आमचे पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी चालू ठेवली. कालच्या दसरा मेळाव्याने अनेकांच्या पोटात गोळा आला, अनेकांच्या पोटात दुखलंय, अनेकांना जुलाब झालेत, उलट्या झाल्यात, अनेक जण आजारी पडलेत. शिवसेनेचा दसरा मेळावा होणारच नाही, चिखल झालं, चिखलामुळे पाऊस आहे, दसरा मेळावा रद्द होईल, कुठंतरी जागा बदलतील. पण नाही, संजय राऊत साहेबांनी सांगितलं होतं जागा बदलणार नाही. पक्षप्रमुख उद्धव साहेबांची तोफ धडाडेल ती फक्त शिवतीर्थावरच. आणि त्याच ठिकाणी शिवतीर्थावर काल बघितलं, इतका पाऊस असताना घोट्या इतकं पाणी, चिखल होता. अनेक प्रमा अनेक प्रमाणात छोटे छोटे किडे पायांना डसत होते. किती किडे डसून गेले तरी त्याचं भान कुठल्याही शिवसैनिकाला नव्हतं. त्याचं फक्त लक्ष, डोळे उद्धव साहेबांच्या भाषणाकडे होते बस. उद्धव साहेब सुद्धा स्वतः पावसात भिजत होते. काळजी आमच्या शिवसैनिकाला, आम्हाला सगळ्यांना होती का आमचा राजा हा राजा जर सुखी असला, सुरक्षित असला तरच आम्ही जगू आणि या महाराष्ट्राला वाचवू शकू. आज माझा आवाज जड होतोय कारण मी अंतःकरणापासून सांगतो, काल शिवतीर्थावर गेल्यानंतर मी भारावून गेलो होतो. अनेक शिवसैनिक मला भेटले, अनेक जण गळ्यात पडत होते, त्यांच्या यातना दुःख सांगत होते. एवढा सण सोडून आम्ही या ठिकाणी का आलो ते सांगत होते. कारण जे हे हरामखोर विरोधक सांगत होते दसरा मेळाव्याला गर्दी होणार नाही, पण कालची गर्दी बघण्यासारखी होती. इतक्या चिखलात सुद्धा शिवसैनिक बसलेला होता आणि त्या मैदानाच्या बाहेर तितके शिवसैनिक सगळे काल उभे होते. दसरा मेळावा संपला, उद्धव साहेबांनी सगळ्यांना घरी जाताना सुरक्षित जा म्हणून सांगितलं आणि आम्ही तीन नंबरच्या गेटमधून बाहेर पडत असताना हुबेहूब हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्यासारखे दिसणारे सेम हुबेहूब बाळासाहेब ठाकरे काल त्या ठिकाणी अवतरलेत. आणि अचानक त्यांच्याकडे लक्ष गेल्यानंतर मी त्यांना त्यांचे चरण स्पर्श केले. मला साक्षात असं वाटलं की शिवसेना प्रमुखच या ठिकाणी आलेत. इतकं गैरवरून गेलो, माझ्या डोळ्यात पाणी आलं. मी खूप असं वाटत होतं पण आता रडू येईल, पण उद्धव साहेबांनी सांगितलं रडायचं नाही, आपल्याला लढायचं आहे.
शिवसैनिक मित्रांनो, काल जे जे आपण सगळे शिवसैनिक निष्ठावंत एकमेकांना भेटलो, निश्चितच तुमच्या भागात जा, शिवसेनेची विचारधारा, उद्धव साहेबांची तळमळ, संजय राऊत साहेबांची तळमळ, आदित्य साहेबांची तळमळ, आपल्या प्रत्येक शिवसेना नेत्याची असलेली या महाराष्ट्राबद्दलची तळमळ आणि कशा प्रकारे भाजपा आपल्याला फसवते हे आपण प्रत्येक माणसाला जाऊन वेळ देऊन आपल्या आयुष्यातले पाच ते दहा मिनिटं आपण वेळ दिला पाहिजे, गाठीभेटी घेतल्या पाहिजे, जनतेपर्यंत आपण पोहोचलो पाहिजे, मतदारापर्यंत आपण पोहोचलो पाहिजे. त्यांना आपण त्या गोष्टी समजून सांगण्याची गरज नाही. लोकांना दिसतंय, सोशल मीडियावर आता सगळं उघडं पडतंय, हे बिंग सगळं फुटतंय, किती खोटं बोलतायत, किती नालायकपणा करतायत, हे सगळं दिसतंय. हे सगळं असताना फक्त आपल्याला आयुष्यातले पाच ते दहा मिनिटं आपल्याला त्यांच्याशी द्यायची, बस. खूप महत्त्वाचं आहे. मी सोशल मीडियावर व्यक्त होत असताना काल मला शिवतीर्थापर्यंत भेटलेला प्रत्येक निष्ठावंत शिवसैनिक मला हे सांगत होता, दादा तुम्ही व्यक्त होतात, खऱ्या अर्थानं असं वाटतं संजय राऊतांसोबतही अनेक असे आपले छोटे छोटे संजय राऊत आहेत जे खरंच संजय राऊत साहेबांना आज साथ देत आहेत. खरंच मरेपर्यंत आम्ही साथ देऊ. कुठली अपेक्षा नाही आहे, कुठली पदाची अपेक्षा नाही आहे, कुठली लोकप्रतिनिधी व्हायची अपेक्षा नाही आहे. फक्त आणि फक्त जो घात आपला या गद्दारांनी केला ना, बस तो वाचपा आपल्याला काढायचा आहे. असेच शिवसेनेचे दसरा मेळावे होत राहतील आणि प्रचंड गर्दीत होत राहतील. पाऊस पडो नाही तर वरतून धुमकेतू पडो, नाही तर खालून जमीन फाटो, आम्ही शिवसैनिक शिवतीर्थावर आल्याशिवाय, आम्ही ठाकरेंचे विचार ऐकल्याशिवाय आमचा तो दसरा मेळावा आणि तो दसरा सण साजराच होऊ शकत नाही. काल खऱ्या अर्थाने सगळं झाल्यानंतर काल बिनडोक्याचा तो बिनडोक रावण, काल त्या रावणाचं दहन झालं, त्याच्या आधी जनगणमन झालं. या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर अतिशय मन इतकं दुःखांकित होत होतं. काल उद्धव साहेबांच्या ज्या यातनाच्या तळमळ बघितली ना शेतकऱ्याबद्दल, या महाराष्ट्राबद्दल, मुंबई शहराबद्दल, तुंबलेली मुंबई, खड्ड्यांची मुंबई, फार वाईट अवस्था या उपमुख्यमंत्री आणि या फडणवीस सरकारने करून ठेवली. कुठल्याही गोष्टीला तथ्य नाही, सगळीकडे भ्रष्टाचार. उद्धव साहेबांनी सांगितलं, आता महानगरपालिकेची निवडणूक झाल्यानंतर जे कोणी नगरसेवक निवडून जातील त्यांना सगळा तो भ्रष्टाचार दिसल, म्हणून ती निवडणूक लवकर घेत नाही. खरंय साहेब, हे आपण बोलतात, पण हे मुंबईकर सुद्धा बोलतात. आमच्या आम्ही जेव्हा संपर्क करतो आमच्या नातेवाईकाशी, मित्राशी, आमच्या व्यापारी संबंधातून, तर लोक तेच बोलतात. यांचा भ्रष्टाचार बाहेर येऊ नये. मुंबईत महानगरपालिकेची जी साठवलेली रक्कम होती, जो त्यांचा फंड होता, तो सगळा यांनी खर्च केला स्वतःसाठी. मनोजदादा जरांगे सुद्धा काल त्यांच्या दसरा मेळाव्यात बोललेत, अनेकांच्या प्रॉपर्टी आहे, अनेक नेत्यांच्या प्रॉपर्टी आहेत, त्या नेत्यांच्या प्रॉपर्टी अतिवृष्टीमध्ये जे दुखावलेले, जे पीडित आहेत त्यांना द्यायला पाहिजे. चला लावा सगळ्या नेत्यांच्या प्रॉपर्ट्या लावा, आमचं ठाकरे कुटुंब निश्चितच काय असेल ती प्रॉपर्टी देऊन टाकेल, आम्हाला विश्वास आहे आमच्या ठाकरे कुटुंबावर.
म्हणून तर उद्धव साहेबांनी त्यांच्या मुख्यमंत्री काळात अडीच वर्षात जे कामं केलेत ते कामं आजही बळीराजा असेल, माझा बेरोजगार तरुण असेल, माझ्या असुरक्षित आजच्या महिला असतील, त्यांना सगळ्यांना ती जाणीव आहे काय काम केलंय. म्हणून सगळ्यांना अपेक्षा आता उद्धव साहेब मुख्यमंत्री नको, आता उद्धव साहेब पंतप्रधान झाले पाहिजे, तरच आणि तरच बाकीचे सगळे आजूबाजूचे देश वटणीवर येतील आणि भारतातला हा प्रत्येक नागरिक, प्रत्येक राज्यातला नागरिक हा सुरक्षित असेल आणि स्वयंभू असेल आणि महत्त्वाचा आपला भारत देश हा प्रगतीपथावर असून तो महासत्तेत गेल्याशिवाय राहणार नाही. कारण खोटं बोलणं ठाकरेंच्या रक्तात नाही आहे. फक्त आणि फक्त जनतेचाच विचार करणारे ठाकरे कुटुंब आहे. पुन्हा एकदा काल अनेक ठिकाणी आम्ही दसरा मेळावा संपल्यानंतर जेव्हा मैदानातून बाहेर पडलो, आम्ही शिवतीर्थाकडून जेव्हा राजसाहेब ठाकरेंच्या घराकडून जात असताना अनेक न्यूज चॅनल मला त्या ठिकाणी भेटलेत. टी व्ही नाईन असेल, एटीन लोकमत असतील, लोकल काही चॅनल होते, सगळ्यांना मुलाखती दिल्यात. आता फक्त एकच ध्येय, भारतीय जनता पार्टीला आता हद्दपार करायचं बस. ही अशी गाढवं, डुकरं, माकडं, जोकर किती येऊ, त्या केशव, तो केशवा कोण तो उपाध्याय आणि तो नवनाथ बन, हे असे किती काही सोडलेले येऊ, तुमच्याकडे आम्ही लक्ष देणार नाही. जेव्हा आम्हाला चांगला बोलण्याचा अधिकार भेटेल ना, तुमच्या चड्ड्या काढू आम्ही, चड्ड्या, तुमचे कातडे सोडू, अंगावरचे कातडे, लक्षात घ्या. तुम्हाला तुमचे सगळेच काढू मग मागचं पुढचं, इतकी ताकद आमच्यामध्ये, पण फक्त आम्हाला एकदा आदेश भेटायला पाहिजे, एकदा अधिकार तो भेटायला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.